वाईटातूनही काही चांगलं घडतं असं म्हणतात आणि याचाच अनुभव सध्या कोल्हापुरातील कोल्हापुरी पायतान विक्रेते घेत आहेत. विशेषतः जे पायतान विक्रेते ऑनलाईन पद्धतीनं ही सगळी विक्री करतात, असे युवा जे विक्रेते आहेत ते याचा सध्या अनुभव घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. माझ्यासोबत अभिषेक आहे, जो कोल्हापुरी पायतानचं त्याचं शोरूम देखील आहे आणि तो ऑनलाईन देखील वेगवेगळ्या माध्यमातून या सगळ्या कोल्हापुरी पायतानची विक्री करत असतो. काय सांगशील, कधीपासून तू या सगळ्या व्यवसायामध्ये आहेस आणि या सगळ्या प्राडा प्रकरणानंतर काय नेमकं घडलंय या सगळ्या व्यवसायात?
सर, मी तीन वर्ष झाले या व्यवसायामध्ये आहे आणि कालांतरानं कोल्हापुरी ही कालाबाबतची मिटत जाणारी गोष्ट होती, पण ही आता उदयास आली आहे. बरेच जण जागृत झाले आहेत या कोल्हापुरी विषयाबाबत. साधारण प्राडाने जे त्यांचं शो केला होता त्यानंतर ऑनलाईन मध्ये बराच ब डिमांड वाढला आहे प्राडामध्ये, सेल्स सेल्समध्ये. नंतर सांगायला गेलं तर कोल्हापुरी चप्पल ही मुळात अस्सल चमड्याची आणि प्युअर चमड्याची ही बनली जाते. मुळात त्यांनी आपली कॉपी केली, पण आपला पूर्ण जे कोल्हापुरीचा स्टाईल आहे ते सगळं कॉपी करू शकले, पण त्यांना मुळात त्यांची नैसर्गिक चमड्याची गुणवत्ता आणि हे सगळं कॉपी करता आलं नाही. ते मुळात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. नंतर आता सेल्सबद्दल म्हणायला गेला तर भा पूर्ण भारतामध्ये तर सेल्स वाढलाच, म्हणजे इन्क्वायरी खूप वाढल्या. ओव्हरऑल आपल्या भारतामध्ये पंजाब, दिल्ली, हरियाणा, तमिळनाडू इथून तर खूप प्रतिसाद मिळाला. नंतर परदेशातूनही भरपूर मागणी आली, जसं की Dubai, U S A, U K इथून तर खूप म्हणजे डिमांड वाढला, इन्क्वायरीज आल्या भरपूर. येस
तू तू ऑनलाईन देखील या सगळ्या कोल्हापुरी पायतानची विक्री करतोस, एरवी तुला त्या संदर्भातल्या एन्क्वायरी येत होत्या. ह्या सगळ्या प्राडा प्रकरणाच्या आधी साधारण काय इन्क्वायरीची संख्या होती आणि आता काय, काय किती बदल झाला आहे, त्यात ती वाढले आहेत आणि किती प प्रकारे त्या वाढले?
येस साधारण रेग्युलर आपण इतर वेळी सेल्स होतो तो साधारण इन्क्वायरी सर्चेस फक्त कोल्हापुरी चप्पलचे सर्चेस म्हणला तर नऊ ते दहा हजार सर्चेस पर मंथ होत होते. ते रिझल्ट आता बघितला, दोन एका महिन्यात फक्त रिझल्ट हा दहा हजारून डायरेक्ट डबल वीस हजारपर्यंत रिझल्ट गेला. म्हणजे सर्चेस फक्त वाढल्या, त्याबरोबर लोकांना जागृती पण झाली, कोल्हापुरी असते किंवा हा खूप मोठा कोल्हापुरी हा खूप मोठा ब्रँड आहे कोल्हापुरी पायतान, हे लोकांना कळालं.
गुगल सर्च तर झालंच, त्या त्याचबरोबर इन्क्वायरी देखील होत असतील, त्या त्यामध्ये किती वाढ झाली?
इन्क्वायरीमध्येच पण सर खूप वाढ झाली, विशेषतः बाहेर देशातून परदेशातूनही भरपूर इन्क्वायरी आल्या.
लोकांनी आपले कॅटलॉग मागितले, फोटोज मागितले, बरेच जणांना आवडले पण बरेच जण इच्छुक पण आहेत कोल्हापूर घेण्यासाठी. पण विशेष असा मुद्दा आहे की शिपिंग चार्जेस जे की आपण ऑनबोर्ड शिपिंग करणार आहे परदेशात, शिपिंग चार्जेस कोल्हापुरी चप्पलची किंमत मूळतः पंधराशे, दोन हजार, हजार ह्या रेंजमध्ये असली तरी शिपिंग चार्जेस म्हणला तर पंचवीसशे, तीन हजारच्या अबोव जातात. जे की कोल्हापुरी मुळात ज्याचं वजन एक किलोच्या अंडर येतच, एक किलोच्या अंडर येऊन पण त्याचं शिपिंग चार्जेस म्हणला तर पंचवीसशे तीन हजार शिपिंग चार्जेस जातं. तो मुद्दा जरा गांभीर्यात घेण्याचा आहे, कारण शिपिंग चार्जेस जास्त जाते.
म्हणजे परदेशातून देखील ह्या सगळ्या प्राडा प्रकरणानंतर कोल्हापुरी पायतानच्या संदर्भात इन्क्वायरी वाढलेली आहे, लोकांना कुतूहल आहे, घ्यायचं आहे, मात्र शिपिंग चार्जेस हा कुठेतरी कळीचा मुद्दा ठरतोय, कुठेतरी अडथळा ठरतोय मग म्हणायचं.
येस सर, तुमचं अगदी बरोबर आहे. त्याबद्दल कोणतरी म्हणजे व्यवस्थित निर्णय घेतलेला योग्य होईल, कारण तेवढाच एक मुद्दा आहे मोठा. कारण चप्पल तुम्ही बघायला गेलात तर बेसिक कारागिरी जेवढी आहे तेवढीच चप्पलीची किंमत असेल, ते पण पूर्ण ऑथेंटिक चप्पल, पण त्याची चार्जेस वाढल्यामुळं समोरचं कस्टमर उत्सुक असते, ती उत्सुकता जरा कमी होते त्याच्यामुळे, बाकी काही नाही.
खरं तर प्राडा प्रकरणानंतर अनेक ठिकाणी कोल्हापूरमध्ये संतप्त प्रतिक्रिया तर पाहायला मिळाल्याच, मात्र विशेषतः बॉलिवूडमधून देखील कोल्हापुरी चप्पलला चं समर्थन होताना बघायला मिळालं. त्याचा कुठेतरी परिणाम म्हणून देखील हे सगळं त्याच्या इन्क्वायरी वाढणं, ऑनलाईनमधल्या असणं किंवा त्याबद्दलची उत्सुकता वाढणं हा घडलं आहे असं म्हणता येईल.
हो, नक्कीच म्हणता येईल. बॉलिवूड पण बऱ्यापैकी तुम्ही बघितलं असाल, सेलिब्रिटीच्या पायात कोल्हापुरी चप्पल असतेच, त्यांना खूप आवडते, डिझाईन पण खूप आवडतात सगळ्यांना, आणि नक्कीच नक्कीच याचा इम्पॅक्ट पडलाच आहे. येस,
भविष्यात काय आता जो तुम्ही मगाशी म्हणालात की कुठेतरी कालबाह्य होते की काय कोल्हापुरी चप्पल असं वाटत होतं, मात्र या सगळ्या प्राडा प्रकरणानंतर पुन्हा एकदा त्याची इन्क्वायरी होते. भविष्यात काय तुम्हाला दिसतंय कोल्हापुरी चप्पलाचं उत्पादन असेल किंवा मार्केट काय दिसतंय कोल्हापूर?
मुळात बघायला गेला तर कोल्हापुरी चप्पलची जी कारागीर आहेत ती कालांतराने कमी होत राहिलीत. म्हणजे जे आता ओरिजिनल चप्पल, जी आखीव बांधीव चप्पल असते, म्हणजे ही बांधणीची चप्पल असते, ही चप्पलची कला ही जुन्या कारागिरांकडे आहे. जे नवीन कारागीर आहेत यांना ही कला जोपासता येत नाही किंवा आत्मसात करता येत नाही, कारण काम पण तसं असतं, बारीक विणी असते, शिलाई असते, बारीक धाग्याने पूर्ण विणकाम असतं, जर शिलाई असते. ही कला जी नवीन कारागीर आहे त्यांना आत्मसात करण्यास जरासा त्रास होऊ शकतो, पण नक्कीच नवीन कारागीर पण यात लक्ष घालतील ही माझी अपेक्षा आहे. सध्या तर जुने कारागीर चांगले आहेत, पण नवीन कारागीरचं लक्ष जे पेस्टिंग चप्पल आहे, पेस्टिंग कोल्हापुरी ज्याला प्रेस चप्पल म्हणतात, त्याच्याकडे जास्त लक्ष असतं. येस
प्राडा प्रकरणानंतर कोल्हापुरी चप्पलला पुन्हा एकदा चांगले दिवस आले असं म्हणता येईल?
येस म्हणता येईल, नक्की म्हणता येईल, कारण हा मुद्दा पूर्ण जगभरात सगळ्यांनी उचलून धरला व त्याला चांगला प्रतिसाद मिळाला व जन जनजागरूकता पण चांगली झाली त्यामुळे.
तर पाहिलं आपण अ, प्राडा प्रकरणामध्ये कोल्हापुरी पायतानची, कोल्हापुरी चप्पलाची जोरदार चर्चा झाली. सोशल मीडियावर देखील अ, त्याच्यावरून प्रतिक्रिया उमटल्या, त्यावर मतं व्यक्त केली गेली. अगदी बॉलिवूडपासून ते अ, देशविदेशामधून याबद्दलच्या प्रतिक्रिया आल्या आणि त्याचा एक चांगला परिणाम झालेला आहे, तो म्हणजे देशाबरोबरच विदेशातून देखील आता कोल्हापुरी चप्पलबद्दल इन्क्वायरी होते. अ, त्याच्या संदर्भात माहिती अ, स्थानिक विक्रेत्यांकडून जे ऑनलाईन पद्धतीने या सगळी अ, चप्पलाची विक्री करतात त्यांच्याकडून घेतली जाते. या विक्रेत्यांना अपेक्षा आहे की इन्क्वायरी वाढत राहील आणि कोल्हापुरी चप्पलचं मार्केट जे आहे ते विदेशात देखील जाऊन पोहोचेल. मात्र शिपिंग चार्जेस हा त्यांच्यासाठी एक मोठा अडथळा ठरतोय, त्यावर देखील लवकरच तोडगा काढला जाईल अशा पद्धतीची अपेक्षा देखील या निमित्तानं अ, हे ऑनलाईन कोल्हापुरी पायतान विक्री करणारे विक्रेते व्यक्त करताना बघायला मिळत आहेत. जर्नलिस्ट सुनील काटकरचं Bhushan Patil, T V nine Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.